चला मग, आज मी गेले होते टपकेश्वर मंदिरमध्ये. तुम्हाला दाखवू शकते टपकेश्वर मंदिर कसं आहे. आणि देहरादूनमध्ये एक टपकेश्वर मंदिर असं आहे की मतलब बघण्यासारखं ठिकाण आहे ते. आणि पुढं बघू शकता तुम्ही. आज आहे माझ्या मुलाचा बड्डे, त्यामुळं मी त्याला म्हणलं टपकेश्वर मंदिरला जाऊया आपण दोघे. तर आम्ही दोघे मिळून जात होतो टपकेश्वर मंदिरला. आणि पुढे गेले की टपकेश्वर मंदिर आहे. तुम्हाला मी दाखवू शकते टपकेश्वर मंदिर कसं आहे. असंच बघत राहा आणि बघण्यासारखं आहे. इथं आहे टपकेश्वर मंदिर. हे असं आहे टपकेश्वर मंदिर. इथं सारखं पाऊस असल्यामुळं इथं नदीच्या साईडला इकडं तिकडं जायसाठी पूल बांधलं होतं, पर ते वाहून गेलं आहे. पाणी जादा आल्यामुळं इथे मंदिरचं बी लई नुकसान झालं होतं. आणि असं आहे इथे टपकेश्वर मंदिर. ह्याच्या आतमध्ये एक गुफा आहे आणि हे नदी आहे छोटीशी इथं. हे टपकेश्वर मंदिरच्या बाहेरच्या साईडला असं आहे. बघण्यासारखं ठिकाण आहे देहरादूनमध्ये. हे लय चांगलं असं ठिकाण आहे. सगळेजण येतात येथे. आणि जेव्हा पाणी येते ना तेव्हा पूर्ण हे हनुमानच्या इथलं पूर्ण बुडत असतो ह्यो. त्यामुळं पाणी लई असतं आणि पाऊस बी लई असतो इथं. असे नदीतून पाणी राहत असतं हमेशा इथं. साईडला असं डोंगर असतात, मधून एक नदी आहे, बघू शकता. बघण्यासारखं ठिकाण आहे हे. खूप छान वाटतं इथं आलं की. ह्या नदीत हमेशा पाणी राहत असते आणि इथून नंतर आतमध्ये जायला असते. इथं मतलब असं आहे की इथं ना डोंगर आहे आणि त्या डोंगरातून आत असं शंकराची पिंड आहे आणि त्या पिंडीवरती ना असं वरून डोंगरातून असं पाणी टपकत असतं. बघा, हे पाणी असं दिसतंय ना, हे वरनं पाणी टपकत असतं. हे बघण्यासारखं आहे इथं.
आणि आतमध्ये गेले की असं आहे इथं. ही शंकराची पिंड आहे इथं आणि त्याच्यावरती असं डोंगरातून पाणी टपकतंय. हे इथं बघण्यासारखं हे आहे. आणि ह्याच्यासाठी लय लांबून लांबून येतात सगळेजण बघायला इथं. असं आहे इथं टपकेश्वर मंदिरपाशी. खूप छान आहे बघण्यासारखं इथं. त्यानंतर आम्ही माघारी जात होतो तेव्हा तिथं असे गरीब लोक बसलेले असतात, त्यांना मुलगा मतलब दान करत आहे. असं आहे इथं मंदिरपाशी. बाहेरच्या साईडला ते बसलेले असतात. तिथून असं पुढे गेलं का नाही, साईडने सगळेजण बसलेले असतात, त्यांना प्रत्येकांना तो देत होता. असंच करत करत आम्ही पुढे गेलो. त्याचा बड्डे असल्यामुळं तो आज थोडी बहुत मदत करत आहे. ते बघून मला बी छान वाटलं. असे सगळे महाराज ते बसलेले असतात. असं तुम्ही बी मतलब तुमच्या बड्डेला ते गरिबांना दान करत जावा. त्यांच्या आत्माचा आशीर्वाद आपल्याला लागत असतो. असंच चालत चालत जात होता तो वरती. जाताना साईडला बसलेले असतात, त्यांना देत होता तो. असं मंदिरच्या बाहेर आलो होतो आम्ही. त्यानंतर बसलो होतो आम्ही, चाय पाणी घेतलं आणि परत आलो आम्ही घरी.